आता आपण ऐकणार आहात Abhalat Geleli Mansa, Sanjay Sonawani लिखित, Sachin Suresh यांच्या आवाजात. एक. श्रीलंकेतील जाफना भागात अद्याप उजाडायचं होतं. शेतकरी वर्ग मात्र आपापल्या कामांना लागला होता. अंतर्गत यादवी कितीही टोकाला गेली असली व रोज कितीही निरपराध लोक मरत असले तरी शेतकऱ्यांना मात्र आपापली कामं करणं भाग होतं. नेते येतील जातील, क्रांत्या होतील, नष्टही होतील, पण आपली काळी आई अनंत काळापासून आहे व पुढेही राहील. तेव्हा तिची सेवा करणे क्रमप्राप्त होते. शिवाय पोट ही अशी गोष्ट आहे जी परिस्थिती पाहत नाही. कोणी कितीही गावगप्पा हाकल्या तरी पोटाला हवंच. त्यामुळे शेतकरी या रिकामटेकड्या लोकांसाठी अन्न पैदा करणारच होते. वीराप्पा नावाचा शेतकरी अगदी हाच विचार करत आपल्या शेताकडे चालला होता. त्याच्या मागोमाग त्याचे दोन बैल घुंगुरमाळा वाजवत येत होते. आभाळ अगदी स्वच्छ सावळं होतं. शुक्राची चांदणी आभाळ माथ्यावर फिकट स्मित करत होती. हवेत थंडावा होता. गवतावरचं दव तुडवल्याने पाय भिजले होते, पण तो ओलसर थंड स्पर्श सुखद वाटत होता. तो नारळवन पार करून समोरच्या मोकळ्या गवताळ मैदानात पाऊल ठेवतच होता, तेवढ्यात त्याचं लक्ष आभाळाकडे गेलं. तो अवाकच झाला, कारण त्याला तेजोमय प्रकाशाची रेखा सरकन सरकताना दिसली. तो थबकला. आकाशात ढग नसल्याने ही वीज तर नक्कीच नव्हती. तो आश्चर्य व भयमिश्रित मनाने पाहतच राहिला. प्रकाशाची ती रेषा आता एकाच ठिकाणी थांबली व एका भल्या मोठ्या प्रकाश गोलात परिवर्तित झाली. जणू चंद्रच खाली उतरून आला होता. वीराप्पा भलताच घाबरला. त्याची बोबडीच वळली. ही काहीतरी भूतपिशाच्याची भानगड दिसतीये असंच त्याला वाटलं. त्याने ओरडण्यासाठी तोंड उघडलं, पण आवाजही उमटला नाही. आसपासही कोणी नव्हते. जगावर काहीतरी आसमानी आपत्ती आली आहे आणि तीत आपला पहिला बळी जाणार असंच त्याला वाटलं. एकाएकी तो प्रकाश गोल जमिनीकडे धावला. आता प्रचंड स्फोट होणार. त्याने लक्कन डोळे मिटून घेतले. क्षण दोन क्षण गेले, साधा आवाजही आला नाही. हा भास तर नव्हे ना?
त्याने हळूहळू डोळे उघडले. पाहतो तर काय, समोर एक प्रचंड लोखंडी गोलाकार वस्तू दिसली. त्या वस्तूचे तीन पाय जमिनीला भिडले होते. त्या गोलाकार वस्तूचं एक दार उघडलं. त्यातून दोन विचित्र व्यक्ती उतरल्या. दाण दाण पावलं टाकीत त्या वीराप्पाच्या दिशेनं येऊ लागल्या. हा भास असावा अशी पुन्हा एकदा त्याला शंका आली. देवाचं नाव घ्यायला जावं तर बेट तेही आठवेना, असला घाबरलेला तो. तेवढ्या वेळात त्या आकृती त्याच्या समोर येऊन उभ्या राहिल्या होत्या. त्या आकृती मानवी नव्हत्या हे तर स्पष्टच होते. वर एक गोलाकार, मग चौकोनी पेटी आणि त्याला काटकुळे पाय, तेही सारं धातूचं. वीराप्पानं पळून जाण्यासाठी पाय उचलला, पण तेवढ्यात त्याच्याच भाषेत त्याला ऐकू आलं, घाबरू नकोस, आम्ही तुला अपाय करणार नाही. मग वीराप्पा जरा थांबला, पण तो अक्षरशः लटलट कापत होता. पृथ्वीच्या प्रमुखाला कुठे भेटता येईल? त्याला विचारण्यात आलं. बिचारा वीराप्पा अडाणी होता. आयुष्यात त्यानं कधी पृथ्वीचा प्रमुख असतो की नाही याबद्दल ऐकलं नव्हतं. तशी गरजही कधी वाटली नव्हती. अशी व्यक्ती कोणी असली किंवा नसली तरी त्याच्या जीवनावर काही फरक पडत नव्हता. त्याला फक्त आपल्या देशाच्या प्रमुखाचं नाव माहीत होतं. राजधानीचं नावही तेवढं माहीत होतं. त्यानं ते कसंबसं सांगितलं आणि जी धूम ठोकली ती अर्धा किलोमीटर जाईपर्यंत तरी मागे वळून पाहिलं नाही. त्याचे बैल बिचारे तेथेच घुंगुरमाळा खुळखुळवत राहिले. श्रीलंकेत
Sample complete. Ready to continue?